नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि राणे समर्थकामध्ये मोठा राडा. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर भाजप खासदार नारायण राणे आणि निलेश राणे समर्थकासह दाखल झाले होते. पाहणी करून नारायण राणे आणि निलेश राणे समर्थकांसह परत निघालेले असताना महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील तेथे दाखल झाले. आदित्य ठाकरे, विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यावेळी तिथं पोहोचले होते. शिवसैनिक आणि राणे समर्थक आमनेसामने आले होते. या ठिकाणी थोडी बाचाबाची झाली, मात्र पोलिसांनी प्रसंगावधान राखत दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. आम्ही आमच्या भागात आहोत, बाहेरचे येऊन इथं दादागिरी करत असतील, पोलीस त्यांना प्रोटेक्शन करणार असेल तर आम्ही इथून हलणार नाही. काही करायचे ते करा, गोळ्या घाला, हलणार नाही. असे आंडू पांडू आयुष्यभर पाहिले, आम्ही इथून जाणार नाही, असं नारायण म्हणाले.